कोकणात गणेश उत्सवाबरोबर होळी, शिमगा हे पारंपरिक सण मोठ्या उत्साहात साजरे केले जातात. त्याच पार्श्वभूमीवर Chhatrapati Shivaji terminus Madgaon C M S T दरम्यान विशेष चार साप्ताहिक गाड्यांचे नियोजन केले आहे. असे आहे वेळापत्रक. C M S T Madgaon C M S T साप्ताहिक विशेष चार फेऱ्या. गाडी क्रमांक शून्य एक एक पाच एक ही साप्ताहिक विशेष गाडी सहा मार्च आणि तेरा मार्चला सी एम एस टीहून रात्री बारा वाजून वीस वाजता निघेल आणि त्याच दिवशी दुपारी एक वाजून तीस वाजता मडगावला पोहोचेल. गाडी क्रमांक शून्य एक एक पाच दोन ही साप्ताहिक विशेष गाडी सहा मार्च आणि तेरा मार्चला दुपारी दोन वाजून पंधरा वाजता मडगावहून निघेल आणि दुसऱ्या दिवशी पहाटे तीन वाजून पंचेचाळीस वाजता सी एम एस टीला पोहोचेल. थांबे दादर, ठाणे, पनवेल, पेण, रोहा, मनगाव, खेड, चिपळूण, संगमेश्वरी, रत्नागिरी, अडवली, विलवडे, राजापूर रोड, वैभववाडी, कणकवली, सिंधुदुर्ग, कुडाळ, सावंतवाडी आणि थिमी. गाडी क्रमांक शून्य एक एक दोन नऊ ही साप्ताहिक विशेष गाडी तेरा आणि वीस मार्चला रात्री दहा वाजून पंधरा मिनिटांनी एल टी टी स्थानकावरून निघेल आणि दुसऱ्या दिवशी सकाळी दहा वाजून तीस वाजता मडगावला पोहोचेल. गाडी क्रमांक शून्य एक एक तीन शून्य साप्ताहिक विशेष गाडी चौदा आणि एकवीस मार्चला दुपारी दोन वाजून तीस वाजता मडगाव स्थानकावरून निघेल आणि दुसऱ्या दिवशी चार वाजून पाच वाजता एल टीला पोहोचेल. थांबे ठाणे, पनवेल, पेण, रोहा, मनगाव, वीर, खेड, चिपळूण, संगमेश्वरी, रत्नागिरी, अडवली, विलवडे, राजापूर, वैभववाडी, नांदगाव, कणकवली, सिंधुदुर्ग, कुडाळ आणि सावंतवाडी. कोकणात होळी सणाला जाण्यासाठी विशेष गाड्या सोडल्याने चाकरमानी गावी जाता येणार म्हणून आनंदाचे वातावरण पसरले आहे. पंकज मडे, जनशक्ती, सिंधुदुर्ग.
अरे, तुम्ही अजून आमच्या चॅनलला सबस्क्राईब नाही केलं तर लगेच जनशक्ती चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा आणि रहा अपडेट.